नमस्कार, जय गजानन. तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. श्री गजानन महाराज हे या कलिकालातील कलियुगातील एक संत. आपण सगळे महाराजांचे भक्त आहोत. हे आपलं अहोभाग्य आहे की महाराज आपल्याला आपल्या गुरूंच्या रूपामध्ये प्राप्त झाले आहेत. महाराजांच्या काळामध्ये तर जाऊ शकत नाही. जेव्हा महाराज होते त्यावेळेसचे जे भक्त महाराजांच्या सोबत होते, खरंच त्यांचं खूप भाग्य आहे की महाराजांच्या सोबत ते होते. परंतु 32 वर्षाच्या कालखंडामध्ये महाराजांनी अनेक चमत्कार केले आहेत, अनेक लीला केल्या आहेत. आपण श्री गजानन विजय ग्रंथामध्ये हे सगळं त्यांचं चरित्र ऐकतो किंवा महाराजांचे अजूनही ग्रंथ आहेत त्यामध्ये खूप डीपली त्या सगळ्या गोष्टी दिलेल्या आहेत. म्हणजे श्री गजानन विजय ग्रंथामध्ये खूप सुंदर दासगणू महाराजांनी लिहिलं आहे. तरीसुद्धा महाराजांच्या अनेकशा लीला आहेत त्या वेगवेगळ्या ग्रंथामध्ये दिलेल्या आहेत. महाराजांचे जे सोबत होते त्यांनी महाराजांच्याबद्दलचे ज्या काही लीला आहेत, जे काही चमत्कार आहेत ते सगळे काही लिहून ठेवले आहेत आणि त्याच्या देखील प्रती अजून उपलब्ध आहेत. म्हणजे जे भोकरे होते, पुंडलिक भोकरे होते किंवा अजूनही अनेकशे जे लोक महाराजांच्या सोबत होते त्या सगळ्यांनी महाराजांच्या लीला चमत्कार लिहून ठेवले आहेत. असे श्री गजानन महाराजांनी, श्री गजानन महाराजांचे आपण भक्त आहोत किंवा श्री गजानन महाराजांची आपण भक्ती करतो, यामध्ये देखील आपलं भाग्यच आहे. महाराजांची भक्ती करत असताना, महाराजांची सेवा करत असताना महाराजांनी आपल्याला काय शिकवण दिली आहे हे देखील आपण अंगीकारलं पाहिजे. महाराजांच्या शिकवणीवरती आपण चालायला हवं, तेव्हाच आपल्याला आपलं जे ध्येय आहे ते मिळणार आहे किंवा आपल्याला महाराजांची प्राप्ती होणार आहे. आपण गेल्याच्या नंतर देखील आपला जो मार्ग आहे तो नक्कीच सुखकारक होणार आहे. पण जेव्हापासून महाराजांच्या भक्तीमध्ये आलो किंवा महाराजांची सेवा करायला लागलो, जेव्हापासून आपण अध्यात्मामध्ये आलो, तर आपला पूर्वीचा जो स्वभाव आहे आणि जो आपला आत्ताचा जो स्वभाव आहे त्यामध्ये आपल्याला ट्रिमेंडस चेंजेस बघायला दिसतील. की म्हणजे पहिले आपल्यासमोर जर का भाजीमध्ये मीठ नसलं तरीसुद्धा आपण त्याच्यावरून चिडचिड करायचो, परंतु आता कशीही भाजी असो किंवा काहीही समोर येऊ आपण ते गुपचूप खातो किंवा काही म्हणजे कुणी आपल्याला कधी मान दिला किंवा काही अपमान जरी केला तरीसुद्धा आपण त्या मानाकडे देखील, सन्मानाकडे देखील जास्त लक्ष देत नाही किंवा कुणी आपला अपमान केला तरीसुद्धा आपण त्याला एकदम लाईटली घेतो. हे एका आध्यात्मिक व्यक्तीचे लक्षण असतात. जो व्यक्ती अध्यात्मामध्ये येतो किंवा ज्याला अध्यात्माचा पुरेपूर्ण बोध होतो, म्हणजे काही काही असे देखील असतात की रोज माळी जप करतात पण त्यांच्याकडून असं वागणं होत नाही, ते सतत दुसऱ्याचा राग करतील, द्वेष करतील किंवा मत्सर येते, मत्सर त्यांच्यामध्ये राहील, सतत दुसऱ्यांची निंदा करण्यामध्ये त्यांना जास्त समाधान वाटते. म्हणजे मुळातच मनुष्य प्राण्याचा स्वभावच असा असतो की आपण दुसऱ्यांचे दोष जास्त बघतो, आपण कुणाचा गुण बघत नाही. म्हणजे आता समजा आपण कुठे लग्नाला गेलो तर आपण लग्नामध्ये हे नाही बघणार की किती छान बाकीच्या गोष्टी झाल्या, आपण नेमका जो दोष कधी कशाची कमतरता पडली किंवा काही झालं तर आपण नेमकं त्याच विषयी बोलतो की तिथे हे हे याची याची कमतरता पडली, व्यवस्थित मॅनेजमेंट केली नव्हती. परंतु आपण हे दोष सोडून जर का गुण आपण बघितले ना तर आपल्या मनाला जास्त समाधान होते त्या गोष्टीचं की आपल्याला गुण दिसतात आणि हे एकावेळी येत नाही. म्हणजे हे काही असं उपजत होत नसते. मनुष्य प्राण्याचा स्वभावच असा असतो की आपल्याला दोष जास्त दिसतात. त्यामुळे आपण हळूहळू आपण या गोष्टीवरती आपल्या कंट्रोल करायला हवं की आपण दुसऱ्यांचे दोष बघायचे नाही. आपण त्याचा एक तर गुण असेल कुणामध्ये, म्हणजे आपण कुणाकुणाला खूप नावं ठेवतो किंवा कुणाकुणाविषयी खूप बोलतो, परंतु त्या व्यक्तीमध्ये एक तर गुण असेल, एक गुण आपण तो निवडायचा आणि त्या गुणावरती आपण लक्ष द्यायचं की या व्यक्तीमध्ये हा एक गुण आहे, बाकीचे त्याचे जे दोष आहेत किंवा काही आहे काय आहे त्याच्यामध्ये आपण ते सोडून द्यायला हवं. म्हणजे मुळातच जो आध्यात्मिक व्यक्ती आहे तो या दोष जे आहेत लोकांमधले ते बघत नाही, तो नेहमी करता गुण बघण्याचाच प्रयत्न करतो. म्हणजे जशी तुकाराम महाराज होते, तुकाराम महाराजांची पत्नी ही खूप म्हणजे त्यांना त्रास द्यायची किंवा बोलायची, कारण की महाराज हे संसारामध्ये असून देखील ते विरक्त होते. तुकाराम महाराज हे विरक्तमध्येच राहायचे, त्यांना संसाराशी एवढं देणं घेणं नव्हतं. तरीसुद्धा महाराज नेहमी करता हेच म्हणायचे की बरं झालं तिचा स्वभाव तसा आहे, तिचा स्वभाव तसा असल्यामुळे मी विठ्ठलाच्या अजून जास्त जवळ आहे, कारण की ती जर चांगली असती, महाराजांची बायको म्हणजे तुकाराम महाराज होती, ती दुसरी बायको होती, परंतु तिचा स्वभाव देखील खूप तापट होता. आणि महाराज नेहमी असे म्हणायचे की ती बरं झालं ती प्रतिकूल नाही, ती म्हणजे माझ्या अनुकूल नाही, ती प्रतिकूल आहे, त्यामुळे मी विठ्ठलांची जास्त भक्ती करतो, मी विठ्ठलाच्या जास्त जवळ जातो, नाहीतर माझा जीव तिच्यामध्येच अटकला असता आणि माझी पांडुरंगाची भक्ती झाली नव्हती. म्हणजे महाराज एवढ्या प्रतिकूल परिस्थितीमध्ये देखील महाराज चांगलेच बघायचे, गुणच बघायचे. तर आपण ह्या संतांच्या हे कथा किंवा आपण या संतांचे उदाहरण आपल्या डोळ्यासमोर ठेवून आपण जगायला सुरुवात करायला हवी, तेव्हा आपल्याला महाराजांची प्राप्ती होईल. म्हणजे आपण ज्या गोष्टीसाठी आपण सगळ्या गोष्टी करतो, म्हणजे आपण मनुष्य जन्मामध्ये आहोत, त्यापेक्षाही आपण प्रापंचिक आहोत. आपल्याला प्रपंच करत असताना आपल्याला सगळ्या गोष्टी बघाव्या लागतात, म्हणजे आपल्याला पैसे लागतात, आपल्याला जगासोबत व्यवहार करावा लागतो, सगळं काही आपल्याला करावं लागते. परंतु हे करत असताना देखील आपण महाराजांना त्या ठिकाणी बघायचं की प्रत्येक व्यक्तीमध्ये महाराजांचा अंश आहे. म्हणजे आता आपण किती जरी विचार केला की प्रत्येक व्यक्तीमध्ये महाराजांचा अंश आहे, तरीसुद्धा आपण तर मनुष्य प्राणी आहोत, आपल्याला त्याच्याकडून म्हणजे आपल्याकडून ती गोष्ट होणार नाही, आपल्याला दोष दिसतातच. परंतु हा जो आपल्यातला जो दुर्गुण आहे की पुढच्याचे दोष बघणे, हा देखील एक दुर्गुण असतो. तर हा दुर्गुण आपल्याला काढून टाकण्यासाठी आपण नेहमी करता त्या व्यक्तीचे गुण बघावे, म्हणजे तेव्हाच आपल्याला त्या व्यक्तीमध्ये महाराजांचा अंश दिसायला सुरुवात होईल की एक तरी गुण त्या व्यक्तीमध्ये असेल, भलेही त्याच्यामध्ये 1000 गुण वाईट असतील, परंतु एक गुण तरी एक व्यक्तीमध्ये असतोच, तो आपण बघायला हवा आणि त्या आपण जर असं वागलो तर खरंच सांगते तुम्हाला, आपल्या मनाला देखील खूप समाधान होते, खूप आनंद होतो. आणि मी तर असं म्हणते की आपण जग बदलायच्या भानगडीमध्ये पडू नये, आपण स्वतःला अगोदर बदलावं. आपण कुणाचे विचार कधीच बदलू शकत नाही, त्यामुळे समोरचा व्यक्ती कसा जरी असला तर त्या व्यक्तीमध्ये आपण गुण बघावे आणि आपले स्वतःचे विचार आपण अगोदर बदलावे, तेव्हाच आपली प्रगती होणार आहे, आपली आध्यात्मिक प्रगती होणार आहे. म्हणजे आपण ग्रंथ वाचतो किंवा आपण महाराजांच्या लीला ऐकतो, महाराजांनी ज्या व्यक्तीला अनुभव दिले आहेत ते अनुभव आपण नेहमी करता ऐकत असतो. आपण शेगावला महाराजांच्या दर्शनासाठी जातो, परंतु महाराजांची जी शिकवण आहे त्या शिकवणीवरती देखील आपण चालायला हवं. आपण ती शिकवण देखील अंगीकारायला हवी, तेव्हाच आपल्याला महाराजांची प्राप्ती होणार आहे, तेव्हाच आपल्या जीवनाचं जे उद्दिष्ट आहे ते पूर्ण होणार आहे. म्हणजे आपल्याला काम तर करावंच लागणार आहे, आपण मनुष्य जन्मामध्ये आहोत तर आपल्याला आपले कर्म करावे लागणार आहेत. आपलं कर्म करत करत आपल्याला आपला संसार सांभाळत सांभाळत आपल्याला आपली भक्तीही करावी लागणार आहे. आणि भक्ती करायची म्हणजे तुम्ही 24 तास सगळं म्हणजे ग्रंथच वाचायला हवे असं नाही. आता आपल्याला भरपूर कामं असतात, घरातले कामं असतात, बाहेरचे कामं असतात, जे जॉब करतात त्यांना त्यांची कामं असतात, किंवा जी स्त्री असेल ती जॉब करत असेल, हा प्लस तिला घरचं देखील सांभाळायचं असते, ऑफिसमधलं देखील सांभाळायचं असते, मुलांची जबाबदारी असते, घरच्यांची जबाबदारी असते. मग ह्या सगळ्या गोष्टी करता करता देखील आपण महाराजांची सेवाही करू शकतो. म्हणजे आपण महाराजांचं नाव सतत आपल्या मुखामध्ये ठेवावं, महाराजांच्या चरणी प्रत्येक गोष्ट समर्पित करावी. म्हणजे कुठलीही गोष्ट तुम्ही कराल तर गजाननापर नमस्तू ही गोष्ट तुम्ही म्हणा की मी हे सगळं काही मी जे कार्य करत आहे ही मी माझ्या गजाननाला समर्पित करत आहे, मी अर्पण करत आहे. एवढी जरी गोष्ट तुम्ही एक जरी नियम एवढा लावून घेतला तरीसुद्धा आयुष्याचं कल्याण हे होणार आहे. प्रत्येक गोष्ट महाराजांना समर्पित करायची. तुम्ही जी काही गोष्ट कराल, जी काही दिवसभरामध्ये तुम्ही कार्य कराल ते सगळं काही महाराजांना समर्पित करायचं, महाराजांच्या चरणाशी आपण समर्पित करायचं. कर्म आपण करायचे, परंतु हे देखील आपण लक्षात ठेवायला हवं की म्हणजे आपण मी मी म्हणण्यात अर्थ नाही, आपल्या मी पणामुळे काहीच होत नसते. जे करता करविता आहेत ते महाराजच आहेत आणि महाराज हे भक्तवत्सल आहेत, महाराज हे भक्त पराधीन आहेत. म्हणजे भक्तांनी जी जी इच्छा केली ती ती महाराजांनी पुरवली. फक्त एवढीच अट असते त्यामध्ये की आपण किती आर्तहाक महाराजांना देतो, आपण किती आर्ततेने महाराजांना बोलवतो, त्या आपल्या हाकेवरती डिपेंड असते की महाराज येणार की नाही. तेवढ्या आर्त हाक महाराजांना माराल तेवढ्या तत्परतेने महाराज आपल्याकडे येणारच आहेत, महाराज आपल्याला आपल्या कार्यामध्ये मदत करणारच आहे. त्यामुळे जीवन जगत असताना आणि हे एक आपल्यासाठी खूप चांगली गोष्ट आहे की आपल्याला मनुष्याचा जन्म मिळाला आहे, आपल्याला सद्विवेक बुद्धी देखील आहे की आपल्याला काय करायचं काय करायचं नाही. असं नाही की आपण सतत देवदेव करावं, लाईफ एन्जॉय करू नये. आता लाईफ एन्जॉय करण्याच्या प्रत्येकाच्या गोष्टी ह्या वेगवेगळ्या असू शकतात, परंतु त्यामध्ये देखील आपल्या एन्जॉयमेंटमध्ये देखील महाराजांना सामावून आपण घ्यायला हवं. म्हणजे महाराज फक्त जड आहे असं आपण समजू नये. महाराज एक चैतन्य आहे. म्हणजे आपल्या घरामधली जी महाराजांची मूर्ती आहे किंवा फोटो आहे ते फक्त फोटो नाही किंवा मूर्ती नाही, साक्षात महाराज तिथे विराजमान आहेत हा भाव आपल्या मनामध्ये असायला हवा. श्री गजानन महाराजांनी यांनी समाधी घेतली त्यानंतरचा एक प्रसंग मी तुम्हाला सांगते की जेव्हा श्री गजानन महाराज यांनी समाधी घेतली त्यानंतर एक वर्षानंतरची ही गोष्ट आहे. हरिभाऊ पाटील यांना महाराजांची खूप आठवण येत होती. महाराजांचा विरह त्यांना सहन होईना. मग तेव्हा त्यांनी महाराजांची जे शिळा लावून बंद द्वार जे केलं होतं, शिळा लावली होती, जिथे समाधी घेतली होती ते द्वार उघडलं आणि साक्षात महाराजांनी एक वर्षानंतर, समाधीच्या एक वर्षानंतर हरिभाऊ पाटील यांना जसंच्या तसं दर्शन दिलं. म्हणजे महाराज ज्या रूपामध्ये होते त्या रूपामध्ये हरिभाऊ पाटील यांना त्यांनी दर्शन दिलं. तर यावरून लक्षात येते की महाराज हे त्यांच्या भक्ताच्या हाकेला धावून जातात. महाराज हे भक्त वत्सल आहेत. महाराज हे भक्त पराधीन आहेत. म्हणजे त्यांची भक्त जे जी इच्छा व्यक्त करतात ती ती इच्छा महाराज हे पूर्ण करतात. त्यांचा भक्त तेवढा एकनिष्ठ हवा, त्यांचा भक्त तेवढाच त्यांना समर्पित झालेला हवा, तेव्हाच महाराज त्यांच्या भक्तांना दृष्टांत देतात किंवा स्वप्नामध्ये येतात किंवा अशी काहीतरी कृती करतात की त्यामुळे त्या भक्ताला जाणीव होईल की महाराज माझ्यासोबत आहेत. तुम्ही असो किंवा मी असो, आपल्या सगळ्यांमध्ये ह्या सगळ्या गोष्टी आहेत. त्यामुळे आपल्या सगळ्यांनाच या गोष्टीवरती काम करायचं गरज आहे. जीवनामध्ये छोटे छोटे बदल करण्याची गरज आहे. तेव्हा श्री गजानन महाराजांची प्राप्ती आपल्याला होणार आहे. महाराजांची कृपादृष्टी तुमच्या आमच्या सगळ्यांवर राहणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जय गजानन. धन्यवाद.